तुमच्या लाईफ.
शिंदे शिंदे. हॅलो, हा बोला. घाटकोपरला बोलले ना तुम्ही? गोली सुबह शाम. मॅडम बोला. पेपर आपका जमा रहेगा या तो फोन पे बात करो या तो
सोमवारी या.
हा, सोमवार, हो, येते.
हा, रिपोर्ट घ्यायला या.
हा.
आज सोमवार नाही हा.
करायचं ना? हां, ठीक आहे, ठीक आहे. तेच विचारलं तर त्याचं नाव द्यावं लागेल आणि तुझा नंबर घेते मी त्याचा. ठीक आहे.
प्रथम तर मी शासनाचे खूप खूप धन्यवाद देईल, कारण अ, शासनाने जो हा निर्णय घेतलेला आहे हा एकदम योग्य निर्णय आहे. आपण बघत असतो या धावपळीच्या युगामध्ये हे सर्व दाखले घेण्यासाठी आपल्याला तहसील कार्यालय आणि विविध ठिकाणी जाण्यासाठी लागत असे. त्याच्यामध्ये शासकीय दाखल्यांमध्ये जन्ममृत्यूचा दाखला असो, मॅरेज सर्टिफिकेट असो, आधार कार्ड रजिस्ट्रेशन असो, संजय निराधार योजना असो, अशा सर्व योजना या शासनामार्फत राबवलेल्या आहेत आणि त्यांचा लाभ घेण्यासाठी आपल्याला तालुक्या स्तरावर जात असेल. परंतु आपले Maharashtra राज्याचे आमचे ल नेते आणि आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण Maharashtra मध्ये अ, शासन आपल्या दारी कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. आणि याचाच एक भाग म्हणून माझा प्रभाग क्रमांक अकरा, बारा, तेरा, चौदा याच्या अ, या बा या भागामध्ये एन आर सी कॉलनी इथे आज हा कार्यक्रम अ, राबवलेला आहे आणि येथे हजारो संख्ये लोकांनी, नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे. तसेच मी शासनाचे खूप खूप अभिनंदन करेल आणि तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इथं उपलब्ध असलेल्या शासकीय अधिकाऱ्यांचे सुद्धा मी अभिनंदन करेन का त्यांच्यामार्फत हा कार्यक्रम कुठेतरी यशस्वी झालेला आहे. आणि तसेच कार्यक्रमाला इथे उपस्थित असलेले आमचे उपशहर प्रमुख अंकुजी जोगदंड, शाखा प्रमुख रोहनजी कोट, महेशजी पाटील, पप्पू कांबळे आणि सर्व आमच्या टीमचे सुद्धा मी धन्यवाद देईल का त्यांनी इथे अ, उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वीरित्या केला.